रामकृष्ण हरी. शुभस्कार. अलग चहा पाणी आले का? पोहे बिये खाऊन तुमचे लेकी बाळे बरे आहेत का? खुशाल खुशाल आहेत का? लेकी बाळ, इथून मागं मस्त पपाया खाल्ल्या तुम्ही, पण भजे नाही खाल्ले अजूनशी. भजे मी तुम्हाला कुरकुरीत नाही अजून कोणी केले नाहीत, पण मी आज करून दाखवते तुम्हाला कुरकुरीत पपईचे भजे. अजून पपईचे भजे कोणाला माहिती नाही तर, पण मी आता करून दाखवते पपईचे भजे. YouTubeवर सुद्धा नाहीत अजूनशीन, पण आज आपल्याला नवीन पद्धत करायची ह्या भज्याची. जुन्या पद्धतीचे आमचे भजे तेच होते पहिले, लई पपाया होत्या तर आम्ही तेच करून खाई. आता ती पपई का झाडाला अशाच येतात ह्या बघा, ह्या अशा पपया, पण ती पिकली, ती खाली गळाली, त्याला येऊस तर तर मग आता ह्या बा ही अशी पपई घ्यायची तोडून शीन. एवढीच एक पिकली होती झाडाला अशीच, तर ती तोडीली आज. करत हसत झाले, करत हसत झाले. की बाळा हो, हे बघा अशी पपई कापायची आपल्याला आज, तिचे भजे करायचे आणि मग खायचे आपण. अशाच बनी जा कापून शीन. पपाया मस्त खाल्ल्या तुम्ही, पण भजे नाही खाल्लेले अजून शीन. मग असेच बनायचे, अशी पपई चिरायची. हा बघा, अशा बिया काढायच्या त्याच्यात जर असल्या तर, अशा बिया काढून घ्यायच्या, छालायची आणि मग त्याच्यातला मग तो काढायचा. त्याच्यात जिरे, ओवा वाटायचा, लसूण आणि आयती मिरची टाकायची. अशा फाका करून घ्यायच्या. घ्यायची पपई आणि मग पळीनं गोटायची. तिच्यात जरशी पीठ घालायचं आपलं बेसन पीठ घरच्या डाळीचं. कातडं नाही ठेवायचं, कातडं ठेवलं का मग ते नरड्यामध्ये चरचर करतं. अशी भारी छालायचं.
एकी वाळी हो, चांगलं कापून घ्या. बोट हात कापत येत यानं. असे बोट जर कापले तर रक्त निघत. असं छेलायला गेल्यावर जपून कापा, तळ हाताला सांभाळा, बोटाला सांभाळा. आणि पपईचं झाड दाराच्या समोर नका लावू, आळू नका लावू. आणि बाजूला लावलं का मग त्याला पपया येतात, तिचं तोंड नाही बघून. सकाळ सकाळ लांबचानी जरशी निदान कासराभर दाराच्या पाठीमागे लावा, नाही तर समोर नका लावू, समोर लावू नाही पपई. जांबाचे झाड आहेत आम्हाजवळ, तुम्हाला जांब दाखवू आता. आता पपई झाली कापून, आता हात धुते, घोटू घोटू घेते. आणि मग जिरे लसूण हे वाटीते. असं पळीनं फोडायचं, सारा जीव मिळायचा. तेव्हा मग त्याच्यात बेसन पीठ कालायचं, मग कालू कालू घ्यायचं हाताने, अगोदर फोडून घ्यायची ही. मग हिचा जीव मिळाला का मग पीठ ते धरती पपई. पपई का अशी वाटीमध्ये नाही तर भगुल्यामध्ये छेडून टाकली का पळीनं जर दाबिली तर मग सटकती, वर येती. अशी दाबून धरीत जायचं, भांडं खाल्लं कोणचं का व्हायना ते, आणि मग दाबायची पळीनं, मौरची ती. हवा का अशी छालायची सगळी, जीव मिळायचा. आणि मग तिच्यात बेसन पीठ आपलं वाटाण घाटाण त्याच्यात टाकायचं, जिरे लसूण मिरची हळद ओवा एवढं टाकायचं, कोथमीर. आंब्याचा रस कसा आपण ज्यूस करतो तसं करायचं, घट्ट करायचं, पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये. आता थोडंसं पाणी मळायापुरतं टाकायचं, नाही तर असं पाणी नाही टाकायचं, मग नुसतं पाणी पळण इकडून तिकडं, भजे नाही व्हायचे मग. आता घोटून झाली, आता वाटून घेते. लेकी बाळी हो, असं जर तुम्हाला मसाला जर दाख पायाचा असला तर मी करून दाखीन तुम्हाला मिरचीचा. आयता करून ठेवलेला ह्यो आपला कवा काम येतो टायमाला. आणि ओवा घेतलाय, जिरे घेतलेत, लसूण घेतलाय, थोडंसं मीठ घेतले, एक चमचा चमचा सगळे घेतले. आता एवढं वाटायचं आपल्याला. ओवा, जिरे, लसूण.
आता ह्या बघा असा नुसती आबडधोबड मिरची हाणायची. ही ही मिरची हाणली का ही आयती आपली मिरची, हिला नुसतं दुखायचं. ह्या झालं आता हे वाटायचं. आता काढून घ्यायचं आपला. लई पाणी नाही काढायचं, थोडंसंच पाणी काढायचं. आपण पाट्यावरल्या चटणीसारखं थोडं पाणी काढायचं, मग मळायला सोपं जातं ती, नाही तर मग पातळ होतं, निबार झालं पाहिजे. आता थोडीशी कोथमीर टाकायची त्याच्यात, मग बेसन पीठ टाकायचं, मळू मळू घ्यायचं. लई नाही टाकायची कोथमीर बरं का, थोडीच टाकी जायची. अशी आबडधोबडच कोथमीर टाकायची त्याच्यात. आणि ह्या बाई टाकली आता कोथमीर अशी बघा. थोडीशी हळद टाकायची. आता ते हळद ते टाकले, कोथमीर टाकली. आता ह्या बाई मिरची टाकायची वाटलेली, असं घोटू घोटू घ्यायचं. आता ह्या का वाटीभर बेसन पीठ टाकायचं. आता कालू कालू घ्यायचं असं हाताने. आता हे तुम्ही अजून पाहिले नाही तर युट्यूबवर सुद्धा, पण आज तुम्हाला येते बघायला, भारी येते. आम्ही जुन्या काळात असं नसलं का पडेशाला पपई झाडाची तोडायची, नसलं काही पीठ बाजरीचं पीठ कालायचं आणि करायचं तर खायचं. पहिल्या गावरान पपया राहायच्या आणि आता ही बी गावरानच आहे. कढईत होते. आता तेल टाकलं तापायला. आता चांगली उकळी येऊन द्यायची तेलाला आणि मग नंतर सोडायचे भजे त्याच्यामध्ये. गार याच्यामध्ये टाकताना तर सरे इरून जाईन आणि भागऱ्या भागऱ्या होईल. का मला जी आवडन ते कमेंटमध्ये सांगत जा, मी करून दाखीत जाईन तुम्हाला. पहिल्याने येड्या बघत असला तर शेपशेट करा. लेकी बाळी हो, हे का असं मळून घ्यायचं, दहा पाच मिनटं राहून द्यायचं आणि मग असं मळायचं परत आणि मग सोडायचे, मग फुटत नाही तर. हे बघा असे असे फुटून नाही द्यायचे, त्याच्यामध्ये लई तापलं का तेल मग ते फुटत येतं, जळत येतं. असे जराशी कांबळ बोंबळच हे करा, मग असे भारी होते. तर लई जळाले जरा म्हणतात काळपाट काळपाट होते. तर भारी आहेत आपले भजे, अजून कोणी खाल्ले नाहीत करून. आज तुम्हाला कुरकुरीत भजे आहेत पपईचे. की बाई हो, नवीन नवीन तुमच्या करताना कण जुन्या पद्धतीचं खायला देते तुम्हाला, दाखवते करून शीन. तसं मला काय लागत तसं कमेंटमध्ये सांगत जा. आम्ही असेच पपईचे भजे करून खायचे. या खायला लेकी बाळी व्हावा का असे लागत आहेत भजे. हा बघा मी कसे खाते, असे खायला या, लय भारी लागत येतं. लेकी बाळी हो, तुम्हाला म्हणजे जर म्हातारीचे आजीचे हेडेव जर आवडत असले तर सबस्क्राईब करा, त्याचा हेडेव बघायला विसरू नका. चला बाळांनो, उद्या या भेटायला मला परत. चला उद्या परत आपण लेकी बाळी हो भेटू. उद्याचा हेडेव परत चांगला करून दाखवते तुम्हाला.